वेशीवरी आला वारकरी मेळा, विटेवरी सुखावला विठ्ठल सावळा. ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुण्यामध्ये दाखल होणार आहेत. थोड्याच वेळात संत तुकाराम महाराज यांची पालखी पुण्यातील संगमवाडी या ठिकाणी दाखल होणार आहे. संत तुकोबांच्या पालखीचा नगारा सध्या पोहोचलेला आहे आणि दोन्ही पालख्या आज पुण्यामध्ये मुक्कामी असतील. या पालख्यांची भेट हा ऐतिहासिक सोहळा असतो. ती भेट आता थोड्याच वेळात होणार असल्याचं कळत आहे. तर आपण पाहतोय पुण्यामध्ये दोन्ही पालख्या एकत्र येणार आहेत आणि दोन्ही पालख्या आज पुण्यामध्ये मुक्कामी असतील. या पालख्यांची भेट हा ऐतिहासिक सोहळा असतो आणि ती भेट आता थोड्याच वेळामध्ये होणार आहे आणि या पालख्यांची भेट होतानाचं सुख हे लवकरच महाराष्ट्राला अनुभवता येणार आहे. विठ्ठल सावळा, ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुण्यामध्ये दाखल होणार आहेत आणि थोड्याच वेळात संत तुकाराम महाराज यांची पालखी पुण्यातील संगमवाडी या ठिकाणी दाखल होते आहे. तर संत तुकोबांच्या पालखीचा नगारा सध्या पोहोचलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये संत तुकोबांच्या पालखीचं देखील या ठिकाणी आगमन होणार आहे.
Zee चोवीस तास.